प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे सर यांना विनंती करतो की आपण आपलं या अमृत महोत्सवी सत्कारपर सोहळ्याचं सत्काराचं उत्तर या आपल्या भाषणातून द्यावं. प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे सर, ज्यांचं अंतकरण दाटून आलेलं आहे आणि डोळ्यात पाणी तरळतं असे प्राध्यापक काळुंगे सर.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत भूमी मंगळवेढा हिला वंदन करतो आणि मी माझे मनोगत व्यक्त करतो. मनोगत व्यक्त करतो म्हणजे मी माझंच भाषण थोडं वाचूनच दाखवणार आहे, कारण शिक्षक असल्यामुळे जास्त बोलतो असं सगळ्याकडून माझ्यावरती आक्षेप आहे. मला आज जे लिहिलेलं आहे त्याच्या बाहेर एक शब्दही बोलायचं नाही, म्हणून मी मला स्वतःलाच मर्यादा घालून घेतलेल्या आहेत. कारण आपल्याला जे आज ऐकायचं आहे ते आदरणीय शिंदे साहेब आणि आदरणीय पवार साहेब, मी अगदी त्या मोजक्या शब्दातलं माझं मनोगत व्यक्त करतो. आज धनश्री महिला पतसंस्थेचा रौप्य महोत्सव, धनश्री मल्टीस्टेटची तपपूर्ती आणि आम्हा उभयतांच्या अमृत महोत्सव प्रसंगी उपस्थित व ज्यांच्या शुभहस्ते हा सोहळा संपन्न होतो आहे ते या देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा होतो आहे ते या देशाचे माजी केंद्रीय आदरणीय गृहमंत्री आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील, आम्हा उभयतांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले डॉक्टर आह साळुंके, याचबरोबर व्यासपीठावरील, माफ करा एवढे मान्यवर आहेत की सगळ्यांचं नाव घेणं आवश्यक आहे, पण आदरणीय हर्षूभाऊ, आदरणीय राजन पाटील साहेब, आदरणीय नायकवाडी साहेब, सगळे मान्यवर आहेत, फक्त मी वेळ वाचवतो. आदरणीय व्यासपीठ, आध्यात्मिक गुरु बोधले महाराज, बाळासाहेब बडवे, नारायण गुरुजी, सोलापूर जिल्ह्यातील आजी माजी मंत्री, आमदार, सर्व पक्षांचे प्रमुख व पदाधिकारी, सर्व साखर कारखान्यांचे चेअरमन व संचालक, मित्र परिवार, मुख्य म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित शेतकरी, धनश्री परिवार, सीताराम महाराज परिवार, पत्रकार बंधू आणि उपस्थित मान्यवर महिला भगिनी, मी आयुष्यभर ज्या विचाराने वागलो, ज्यांचा आदर्श समोर ठेवला, त्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा व्हावा ही आंतरिक भावना होती. कारण ही सर्व मान्यवर मंडळी शून्यातून शिखरापर्यंत पोहोचलेली आहेत. आपणा सर्वांच्या उपस्थितीने माझी ती भावना सफल झाली. पु ल देशपांडे यांचा सत्कार विवा तथा तात्यासाहेब शिरवाडकर यांच्या हस्ते संपन्न झाला तेव्हा पु ल म्हणाले होते, आज ज्यांच्या पायाचे दर्शन घ्यावे व ज्यांच्या पायांना पदस्पर्श करावा असे पायही दुर्मिळ झालेत. आज आम्हा उभयतांना आशीर्वाद द्यायला दुसरे तात्या तथा डॉक्टर आह साळुंके व्यासपीठावरती उपस्थित आहेत, हे आमचं परमभाग्य होय. कचरेवाडी येथे लहानपणी आई वडील, आजी व गावातील ज्येष्ठांच्या संस्कारात मी वाढलो. आपल्या सर्वांसारखा मीही मातृभक्त. इयत्ता सातवीपर्यंतच्या श्री मदने, पाटील, कोरे इत्यादी गुरुजनांनी घडवले. मुख्य म्हणजे जोशी मास्तरांचे वारकरी संप्रदायाचे संस्कार आमच्या गावावर झाले, त्यातच मीही वाढलो. एका शिक्षकाचा पुतळा उभा करणारं माझं गाव म्हणजे कचरेवाडी होय. पुढे कदम गुरुजींच्या इंग्लिश स्कूलमध्ये मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण, पंढरपूर येथे रयत शिक्षण संस्थेच्या महाविद्यालयात शिक्षण पूर्ण केल्यानंतर 1971मध्ये इंग्लिश स्कूल मंगळवेढा येथे शिक्षक म्हणून आलो. तेथे 37 वर्ष प्राध्यापक म्हणून काम केले. सौ शोभाबरोबर लग्नही 1975मध्ये तिथेच झाले. तसे आम्ही दोघे एका वर्गात होतो. आता आमच्या लग्नालाही आज 50 वर्षे पूर्ण होत आहेत. दोघांच्याही आयुष्याची जडणघडण कदम गुरुजी, प्राचार्य BT Patil sir आणि माझे मामा ताड आप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. त्यांच्या संस्कारामुळेच इथंपर्यंतचा प्रवास करू शकलो. सार्वजनिक जीवनात अनेक क्षेत्रात काम करायची संधी मिळाली. 20 वर्ष मंगळवेढा तालुका काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून आदरणीय शिंदे साहेबांच्या सहवासात जवळून काम करण्याची संधी मिळाली. त्या काळात आदरणीय शिंदे साहेबांनी खूप प्रेम व सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. त्याच काळात कोठे तात्या, धनाजी तात्या, कमळे गुरुजी, ब्रह्मदेव दादा माने यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. त्यांच्यामुळेच मी घडत गेलो. सहकारात स्वर्गीय ब्रह्मदेवदादा, गणपतराव आबा, सुधाकर पंत परिचारक, मारवाडी वकील साहेब आणि इथे उपस्थित असलेल्या अनेक मान्यवरांना आदर्श मानून काम करीत आलो. पाणी संघर्ष चळवळीत स्वर्गीय नागनाथांना, भाई गणपतराव देशमुख, RR Aba, doctor Bharat Patankar, doctor Baburao Gurav यांच्याबरोबर 30 वर्ष काम करण्याची संधी मिळाली. आज नागनाथांना वैभव काका त्या चळवळीचे निमंत्रक म्हणून काम करतायत आणि आबासाहेबांच्या निधनानंतर अध्यक्ष म्हणून पाणी चळवळीची माझ्या अध्यक्ष म्हणून पाणी संघर्ष चळवळीची माझ्यावरती जबाबदारी दिली, हे माझे भाग्यच होय. आज धनश्री महिला पतसंस्थेचा रौप्य महोत्सव, धनश्री मल्टीस्टेटचा तपपूर्ती सोहळा संपन्न होत आहे.
ही प्रेरणा कुठून मिळाली पतसंस्थेची? मी 1972चा दुष्काळ जवळून अनुभवला. शिंदे साहेब व आपण स्वतः पवार साहेब तेव्हा महाराष्ट्र राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून 72च्या दुष्काळामध्ये खूप मोठं काम केलं. आदरणीय विजयदादा तेव्हा जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते, सोलापूर जिल्हा परिषदचे. केंद्रीय कृषी मंत्री म्हणून कैलासवासी अण्णासाहेब शिंदे आणि पवार साहेब आपण केलेल्या कृषी क्रांतीमुळे आता अन्नधान्याचा दुष्काळ संपला आहे, हे कोणीही विसरता कामा नये. जर कोणीही विसरत असेल तर ते करंटेपणाचे लक्षण आहे. आता दुष्काळाचं स्वरूप बदललेलं आहे. आता फक्त पाण्याचा दुष्काळ आहे, अन्नधान्यांचा दुष्काळ पवार साहेबांच्या कृषी कार्यामुळे तो मागच संपलेला आहे. तेव्हा मी नुकताच शिक्षक झालो होतो. शेतकऱ्यांच्या पोरांची उपासमार डोळ्यांनी पाहत होतो. मी अंतर्मुख झालो. तेव्हाच माझ्या मनात शेतकऱ्याला हक्काचे पाणी व वेळेला पैसा मिळाला तर शेतकरी स्वाभिमानाने उभा राहू शकतो हे मनावर पक्कं ठसलं. त्या काळात मंगळवेढ्यात शहा शेटजींची एकच अर्बन बँक होती. सुरुवातीला मराठा महासंघाचे काम करताना मराठा नागरी व जिजामाता महिला नागरी पतसंस्था उभ्या केल्या. पुढे शेतकरी संघटनेचे काम करताना बळीराजा पतसंस्था उभी केली. 1996ला धनश्री महिला पतसंस्थेचे रोपटे भाई गणपतराव देशमुख, सुधाकर पंत परिचारक, ब्रह्मदेवदादा माने, कैलासवासी मारवाडी वकील व बबनदादा शिंदे आणि चरणूकाका पाटील यांच्या शुभ हस्ते लावले. तिचा विस्तार शिंदे साहेबांच्या हस्ते झाला. 2011ला शिंदे साहेबांच्या हस्ते धनश्री मल्टीस्टेट सुरू केली, सीताराम पतसंस्था सुरू केली. <clears throat> आज या दोन्ही संस्थांच्या 50 शाखापर्यंत विस्तार झाला आहे. महिला <clears throat> पतसंस्थेकडे 650 कोटीच्या ठेवी आहेत. मल्टीस्टेटकडे 848 कोटीचे ठेवी आहेत. सीतारामकडे एक वर्षात 14 कोटीचे ठेवी आहेत. तिन्ही मिळून 1462 कोटीच्या ठेवी, 2500 कोटीचा व्यवसाय आणि 16,000 कोटीपेक्षा अधिक उलाढाल. साहेब, लोकांनी आपल्यावरती एवढा विश्वास दाखवला, यापेक्षा आयुष्यामध्ये जादा काय पाहिजे? संस्था उभी केली की मतभेद होतात. मी कधीही वाद केला नाही.
दुसरी संस्था नव्याने उभी करून मोठी रेग ओढण्याचा प्रयत्न केला. कचरेवाडी, डोंगरगाव, पाटकळ येथील मुलामुलीकरता संगम विद्यालय सुरू केले. आज त्या शाळेतील अनेक मुले मुली मोठ्या पदावरती काम करतायत. अभय मोहिते MPSC मध्ये महाराष्ट्रात पहिला आला, यातच आमचा आनंद आहे. पुढे सीताराम महाराज साखर कारखान्याची जबाबदारी काळे परिवाराने आमच्यावर सोपवली. आम्ही या संस्था चालवताना सर्व कारभार पारदर्शी ठेवला व संस्था लोकाभिमुख ठेवल्या. राजकारणाचा, राजकीय पक्षांचा व जात धर्माचा विचार न करता लहान लहान गरजू माणसे, उद्योग सुरू करण्यासाठी धडपडणाऱ्या तरुणापासून ते साखर कारखानदारापर्यंत धनश्रीचा हातभार लागला आहे. अनेक चांगल्या कार्याला त्यातून मदत करता आली, हे महत्त्वाचे. मग ते काम पाणी फाउंडेशनचे असो, भटक्या विमुक्तांचे हत्याकांड झाले ती कुटुंबे असोत, कुस्ती असो, वृक्षारोपण असो, सार्वजनिक हिताचे काम असो, या सगळ्याला मदत करण्याची या चांगल्या संस्थेतून संधी मिळाली, हे मला महत्त्वाचं वाटतं. कर्मचारी हा संस्थेचा आत्मा आत्मा मानून आम्ही काम करीत आहोत. आज सीताराम महाराज व धनश्री परिवारात हजाराच्या वर लोकांना काम मिळाले. या सर्वांच्या मदतीने अनेकांना उभे करता आले, यातच समाधान. सर्वजण अत्यंत विश्वासाने व वेळेचे बंधन न पाळता काम करतात, यामुळेच हे उभे राहू शकले. खरं म्हणजे कसं असतं, सैन्य लढते व सेनापतीचे नाव होते, तसेच आमची ही सगळी मुलं मुली अतिशय प्रामाणिकपणे काम करतायत, चांगले काम करतायत व नाम मात्र आमचं होत आहे. मल्टीस्टेटचे प्रमुख म्हणून रमेश फडतरे, धनश्री महिलाच्या प्रमुख म्हणून सौ सुनीता सावंत, सद्गुरू सीताराम पतसंस्थेचे श्री लक्ष्मण पवार आणि सीताराम कारखान्याचे GM Shri Hanumant Patil आणि संगम विद्यालयाचे मुख्याध्यापक नलवडे सर हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करतायत. सगळे उभे करताना अनेक संकट आली. कवी विठ्ठल वाघाच्या भाषेतच सांगायचं झालं तर त्यांच्या एक दोन ओळी. <clears throat> आम्ही जलमलो मातीत किती होणार गा माती, आम्ही जलमलो मातीत किती होणार गा माती, खापराच्या दिव्यात कधी पेटणार वाती, कधी पेटणार वाती. हा कवीचा खरा प्रश्न आहे. आपलाही जन्म याच मातीत झाल्यामुळे या दुष्काळी पट्ट्यातील शेतकऱ्याच्या जीवनात समृद्धीची वात पेटवण्याचा प्रयत्न आम्ही दोघे व आमचे सर्व सहकारी करतो आहोत. बस एवढेच.
साहेब, आयुष्यात संकटाला कधी घाबरलो नाही. मी एकाच गोष्टीला घाबरतो, ती म्हणजे कौटुंबिक, राजकीय, सार्वजनिक जीवनात मिळालेली माणसे दुखावू नयेत व दुरावू नयेत. <clears throat> याला पण कधी कधी अपवाद घडतो, तेही दुःख कधी कधी नशिबी येते. या रौप्य महोत्सवाच्या सोहळ्याच्या तोंडावरच माझा जिवलग मित्र अभय हजारे, एक सहकारी दत्ता नागणे आणि काल परवाच अगदी माझा जिवलग मित्र चंदू पेंटर यासारखे मित्र निघून गेले. हे दुःख न विसरता येण्यासारखे आहे. कौटुंबिक बाबतीत आम्ही दोघे समाधानी आहोत. आम्हाला 3 मुली आहेत. मोठी ताई डॉक्टर राजलक्ष्मी गायकवाड काळुंगे ही सीताराम कारखाना गेली 3 वर्षे यशस्वीपणे चालवते. तिचा मुलगा सुयोग तिला मदत करतो. जावई डॉक्टर रविराज यांचे हॉस्पिटल आहे. दुसरी दीपाली ही वकील आहे, ती शेती बघते. जावई मेकॅनिकल इंजिनियर आहेत, पुण्यात राहतात. जो दुसरा नातो CAची तयारी करतो आहे. तिसरी स्नेहल, ती मुंबईत असते, म्हणजे साहेबांच्या जावईची मित्रांची सून. तिसरी स्नेहल ती मुंबईत असते, जावई सिव्हिल इंजिनियर आहेत. ती मुलगी कृषी उद्योग बघते. सर्व जावई हे खरं मुलाप्रमाणेच आहेत. आमच्या दोघांचा दिवस पहाटे 5ला सुरू होतो. म्हणजे उठले की मॅडम बोलायला सुरू करतात. दिवसभर त्यांना भेटलेल्या लोकांविषयी नुसता भडीमार. या अमृत वर्षात योगायोगानं आमच्या लग्नालाही 50 वर्षे पूर्ण होत आहेत. या 50 वर्षाच्या काळात असा एकही दिवस गेला नाही की तिने मला दिवसभराकरता काही सूचना दिल्या नाहीत. अगदी आज पहाटे सुद्धा साहेब मला बऱ्याच सूचना दिल्या. पवार साहेब व शिंदे साहेबांसमोर भरभर बोला, मोठ्या आवाजात बोला, डोळ्यात पाणी आणलं वगैरे वगैरे. खरं सांगतो, आज मी जो काही आहे ते माझी आई आणि माझी पत्नी शोभा.
पाणी पण प्या तुम्ही.
आज मी जो काही आहे ते म्हणजे माझी आई आणि माझी पत्नी शोभा हिच्यामुळे आहे. तसेच आजवरच्या आयुष्याच्या वाटचालीत भेटलेले मित्र, नातेवाईक, मार्गदर्शक यांचाही त्यात मोलाचा वाटा आहे. साहेब, माझ्यामध्ये जे जे चांगलं आहे ते या सर्वांचं आहे आणि जे काही माझं चुकलं असेल ते मात्र माझं स्वतःच आहे. एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन पाहून काही जणांच्या भुवया उंचावलेल्या मला जाणवले. सरांना निवडणुकीला उभा राहायचे दिसत आहे. काही जणांनी बोलूनही दाखवल्याचे माझ्या कानावर आले आहे. पण मी खरं सांगतो, आता वयाची 75 साजरी करत असताना तसा विचार मुळीच नाही. मला पक्के माहीत आहे की मी एखाद्या कामाची जबाबदारी स्वीकारली की ती आत्मविश्वासाने पार पडतो. पण आजच्या राजकारणाकरता आपला स्वभाव योग्य नाही याची मला जाण आहे. नव्हे ते आपले कामच नाही हे मला कळून चुकलेलं आहे. म्हणून यापुढे आपण उभ्या केलेल्या संस्था नीट चालवणे, शेतीकरता वेळ देणे, सीताराम कारखान्याची जबाबदारी आहे तो कारखाना चांगला चालवणे आणि आयुष्यभर मी अण्णांच्या बरोबर, आबासाहेबांच्या बरोबर, आर आर आबाबरोबर 30-31 वर्ष ज्या पाण्याकरता मी संघर्ष केला, मग ते म्हैसाळचं पाणी असेल, उजनीचं राहिलेल्या भागाला पाणी असेल, अगर आता मंगळवेढा उपसा सिंचन योजना ज्या 35 गावाकरता मंजूर झालेली आहे, फक्त ती योजना पूर्ण करता असेल, माझं उर्वरित आयुष्य त्या कामाकरता द्यायचं आहे. ह्या एवढाच विचार, या पलीकडे दुसरा कोणताही बंधू भगिनीनो माझ्या मनात दुसरा विचार नाही. राजकीय सत्तेशिवाय सुद्धा आपण आपल्याला चांगले काम करता येते यावर माझा विश्वास आहे. आजकाल संस्था काढणे सोपे आहे पण टिकवणे अवघड आहे याची जाणीव आम्हाला आहे. म्हणून या संस्था चालवणारी पुढची पिढी सक्षम बनवण्याची जबाबदारी आम्ही दोघे व आमचे सहकारी पार पाडत आहोत. शेजारच्या परिचारक साहेबांच्या पंढरपूर अर्बन बँकेला 100 वर्षे होऊन गेली. ती बँक आजही चांगली चालू आहे. म्हणून आपल्या संस्था पुढील 100 वर्षे चांगल्या चालल्या पाहिजेत हेच मी सर्व कर्मचाऱ्यांना व सहकाऱ्यांना शिकवीत राहिलो आहे. आजवर सर्व सभासदांनी जनतेने जे सहकार्य केले व प्रेम दिले त्यांचे ऋण मी फेडू शकत नाही. या सर्व संस्था दीर्घकाळ चांगल्या चालतील यावर विश्वास ठेवा.
हा अमृत महोत्सव जात, धर्म, गट, तट, राजकारण याच्या पलीकडे व्हावा ही आंतरिक इच्छा होती. ती आपणा सर्वांच्या उपस्थितीमुळे व दर्शवलेल्या प्रेमामुळे पूर्ण झाली. आज आम्ही समाधानी आहोत. आदरणीय पवार साहेब, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय विजयदादा, गुरुवर्य डॉक्टर आह साळुंखे, बोधले महाराज, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि व्यासपीठासमोरील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमुळे व प्रेमामुळे आम्ही दोघेही कृतार्थ झाले आहोत. खरं म्हणजे आपण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात तेव्हा आपल्या सर्वांच्या विषयी मी बोलणं आवश्यक होतं, पण वेळेअभावी मी आपल्या भावना व्यक्त न करता आपणा सर्वांच्या समोर नतमस्तक होतो व मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद. जय.